आंबेगाव तालुक्यातील खडकी फाटा येथील हरिश्चंद्र थोरात, वय वर्षे 71, यांनी श्रीलंकेतील कोलंबो येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत चार सुवर्णपदके पटकावून भारताचे आणि विशेषतः आंबेगाव तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. 5 आणि 6 जुलै रोजी झालेल्या या स्पर्धेत थोरात यांनी धावणे आणि चालणे या क्रीडा प्रकारात हे अतुलनीय यश संपादन केले आहे. या स्पर्धेत त्यांनी 800 मीटर, 1500 मीटर आणि 3000 मीटर धावण्याच्या शर्यतीत प्रत्येकी एक सुवर्णपदक जिंकले, तर 5000 मीटर चालण्याच्या प्रकारातही एक सुवर्णपदक मिळवले. भारतीय संघाचा भाग असलेल्या थोरात यांच्या या कामगिरीमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचावली आहे. गेल्या केवळ 11 वर्षात हरिचंद्र थोरात यांनी क्रीडा क्षेत्रात एक नवा आदर्श घालून दिला आहे. धावणे, चालणे, रिले आणि मॅरेथॉन यांसारख्या विविध क्रीडा प्रकारात सहभागी होत त्यांनी आतापर्यंत एकूण 120 स्पर्धांमध्ये 137 पदके जिंकण्याचा विक्रम केला आहे. यामध्ये श्रीलंकेतील या चार सुवर्ण पदकांव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया आणि मलेशिया येथे झालेल्या तीन आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत त्यांनी रौप्य आणि कांस्य पदकेही पटकावली आहेत. तसेच भारतातील 12 राज्यांमध्ये झालेल्या राज्यस्तरीय मास्टर गेम्स स्पर्धेत त्यांनी 26 सुवर्ण पदके, 5 रौप्य पदके आणि 2 कांस्य पदके जिंकली आहेत. 71व्या वर्षीही हरिश्चंद्र थोरात यांचा क्रीडा क्षेत्रातील उत्साह आणि सातत्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचे हे यश युवा पिढीलाही खेळाकडे आकर्षित करेल यात शंका नाही. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.